Students here are from standard 8th batch. Today, these are attending the exam on subject biology. The content for the exam is the living world and classification of microbes. They had gone through the study of this lesson from different textbooks. The content taught to them is from different textbooks. इन्क्लुडिंग स्टेट बोर्ड सी बी एस ई अँड फाउंडेशन टेक्स्ट बुक्स ऑल ऑफ दीज हॅड प्रिपेअर्ड व्हेरी वेल दे आर डुईंग व्हेरी वेल फॉर द रेग्युलर सिलेबस अँड कॉम्पिटेटिव्ह अल्सो बेस्ट लक बेस्ट विशेस टू ऑल दी स्टुडंट्स पॅरेंट्स कॅन सी देअर वॉट्स अटेंडिंग द एक्झाम पालकांना त्यांच्या पाल्याची उपस्थिती यातून मिळणार आहे आणि आपल्या पाल्याचे निकालसुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचविले जाणार आहेत